नमस्कार, डिजिटल न्यूज एटीनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची सर्वात मोठी बातमी निवडणुकीसंदर्भात बघत आहोत. महाराष्ट्रात कोणत्या तारखेला कुठे होणार मतदान? महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. देशातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक मतदारसंघ महाराष्ट्रात आहेत, तर त्याहूनही अधिक लोकसभा मतदारसंघ म्हणजेच ऐंशी लोकसभा उत्तर प्रदेशात आहेत, ज्यामुळे त्या राज्यात सात टप्प्यात मतदान होणार आहे. तर महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान होणार आहे. मुंबईत महाराष्ट्रातील पाच टप्प्यांपैकी शेवटच्या टप्प्यात म्हणजे वीस मेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. एकूण महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ असून एकूण पाच टप्प्यात निवडणुका होणार आहेत. पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला मतदान रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर येथे होईल. दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिलला बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी येथे होईल. तिसऱ्या टप्प्यात सात मेला रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले येथे होईल. चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड येथे होईल. पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबईतील सहा मतदारसंघ या ठिकाणी होईल.